नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Association of Business and Commerce Dhule जिल्ह्याच्या वतीने अन्न सुरक्षा व मानके कायदा अंतर्गत कलम शेहेचाळीस चार प्रमाणे अपील करण्याचा व्यापाऱ्यांना संरक्षण देणारा हक्क अबाधित ठेवावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. शासनाने राखून दिलेल्या कायद्याच्या चौकटीतच प्रत्येक व्यापारी व्यापार करीत आहे. शासनाचे कायदे करताना व्यापाऱ्यांना सुद्धा आपले म्हणणे मांडण्याचा आणि तो पुराव्यानिशी सिद्ध करण्याचा हक्क व्यापाऱ्यांना दिला आहे, परंतु असं होत नाही. त्यामुळे अन्न सुरक्षा व मानके कायदा अंतर्गत कलम शेहेचाळीस चार प्रमाणे अपील करण्याच्या व्यापाऱ्यांना संरक्षण देणारा हक्क हा शासनाने अबाधित ठेवावा अशी मागणी असोसिएशनच्या वतीने करण्यात आली. यावेळी असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
प्रत्येक दुकानदार, प्रत्येक व्यापारी कायद्याच्या चौकटीतच राहून आपला व्यापार करत असतो, परंतु अनावधानाने सुद्धा अनेक चुका होऊ शकतात. अन्न व सुरक्षा मानके कायद्याखाली शेहेचाळीस चार कलमनुसार आम्हाला आमचा हक्क या ठिकाणी शासनाने प्राप्त करून दिलेला आहे. एखाद्या दुकानातून फूड इन्स्पेक्टरने एखादी सॅम्पल घेतले आणि ते जर फेल झाले, म्हणजे अप्रमाणित झाले शासन मान्य लॅबोरेटरीमध्ये, तर त्याचा दुसरं फेरफार करण्याचा आणि ते दुसऱ्या लॅबोरेटरीमध्ये चेक करण्याचा अधिकार कलम शेहेचाळीसनुसार आम्हाला शासनाने राखून ठेवण्यात आलेला आहे. परंतु अक्कलकुवा तालुक्यामध्ये एका खाद्यतेलाच्या पदार्थाच्या दुकानामधनं सॅम्पल घेतलेले असताना शासन मान्य लॅबोरेटरीमध्ये ते फेल झाले. त्या विश्लेषकाने दुसऱ्या लॅबोरेटरीमध्ये सॅम्पल काढलेले असताना त्या अवधीमध्ये ते दुकान सील केले नाही, म्हणून विधिमंडळामध्ये ज्या दोन अधिकाऱ्यांनी ते दुकान सील केलं नाही त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अशी दुर्घटना या धुळे जिल्ह्यामध्ये घडल्यास कोणताही अधिकारी आम्हाला या ठिकाणी संरक्षण कलम शेहेचाळीसनुसार देणार नाही. आणि म्हणून A B C D association, association for business and commerce Dhule यांच्यातर्फे मी शासनाला कळकळीची विनंती करतो की कलम शेहेचाळीस शे चारनुसार आमचा हक्क आम्हाला मिळायला जावा. दुकानदारांना, किरकोळ दुकानदारांना, दुकानदार काही स्वतः पॅकिंग करत नाही, तो सुद्धा दुसऱ्याच्या दुकानात आलेला पॅकिंगमधला माल तो ग्राहकांना वितरित करीत असतो. त्यामुळे कलम शेहेचाळीस चारनुसार जर तो आम्हाला हक्क प्राप्त झाला नाही आणि एखादे महिने जर ते दुकान सील झालं तर दुकानदार पूर्णपणे वाऱ्यावरती. म्हणून ए बी सी डी असोसिएशनतर्फे मी पुन्हा एकदा शासनाला विनंती करतो की कलम शेहेचाळीस चारचा आमचा हक्क आम्हाला राखून देण्यात यावा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.